ते पत्रिका दे. ज्येष्ठ नेते, राज्याचे माजी मंत्री डॉक्टर बळीरामजी हिरे यांच्या पुतळ्याचं अनावरण आणि त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ बंधू प्रसाद बापू हिरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अभिष्टचिंतन सोहळा असा कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडतो आहे. आणि योगायोगाने आज मराठी भाषा गौरव दिवस देखील आहे आणि म्हणून त्याही निमित्ताने प्राध्यापक प्रशांत मोरे उर्फ प्राण यांच्या सुंदर असा कवितांचा कार्यक्रम देखील इथे पार पडला. व्यासपीठावर उपस्थित असलेले असलेल्या खासदार शोभाताई बच्छाव, इंदिराताई हिरे, आमच्या भगिनी अमृता दिदी पवार, व्यासपीठावर उपस्थित असलेले डॉक्टर शेवाळे, उपस्थित अनेक विनोदजी चव्हाण, राजेंद्र भाऊ भोसले, सावंतसाहेब, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. डॉक्टर बच्छाव, सगळ्यांचा नामोल्लेख करत नाही कारण आधीच उशीर खूप झालेला आहे. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांच्या वतीने प्रसाद बापूंना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. आत्ताच राजूभाऊंनी सांगितलं त्या पद्धतीने त्यांचं आरोग्य अतिशय सुंदर आहेच आणि चांगलं आरोग्य हे दीर्घ आयुष्याचं लक्षण आहे. त्यामुळे परमेश्वर चरणी एवढीच प्रार्थना व्यक्त करतो की बापूंना दीर्घ आयुष्य आणि अजून चांगलं आरोग्य लाभो. त्यांच्या ज्या ज्या आकांक्षा, अपेक्षा, महत्वाकांक्षा अपूर्ण राहिल्या असतील त्या पूर्ण करण्यासाठी परमेश्वर त्यांना अजून चांगलं संधी देवो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. खरं तर बापू, मला अनेक लोक म्हणत असतात की मी जेव्हा युवक संघटनेतही काम करायचो तेव्हाही लोक मला म्हणायचे तू विद्यार्थी संघटनेत दिसतो. आजही मला अनेक लोक म्हणतात की तू आमदार वाटतच नाही, तू अजून असं युवकच वाटतो, हा कॉलेजचं वाटतो. तेव्हा मी कायम त्यांना सांगत असतो की मी बावीस वर्ष झाले संघटनेमध्ये काम करतोय. दोन हजार साली मी दीदी एन एस यू I या विद्यार्थी संघटनेत काम करायला सुरुवात केली. तसं पाहिलं तर माझं करिअर उशिरा सुरू झालेलं आहे आणि उशिरा करिअर सुरू झाल्यामुळं दीर्घ चालण्यासाठी आरोग्याकडे लक्ष देणं मला असं वाटतं का फार गरजेचं आहे. कारण स्पर्धा इतकी आहे की या स्पर्धेमध्ये आपलं आरोग्य आपल्यासोबत असलं पाहिजे आणि त्यांनी आपल्याला साथ दिली पाहिजे, हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि म्हणून बापू आपल्याला देखील अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे आणि त्यासाठी चांगलं आरोग्य असणं अत्यंत गरजेचं आहे. परमेश्वराने ते आपल्याला दिलेलं आहे. आणि आपल्याही ज्या आपली जी जीवनशैली आहे, आपली जी लाईफस्टाईल आहे ती देखील अत्यंत उत्कृष्टपणे आखीव रेखीव अशा पद्धतीने काम करण्याची आपल्याला सवय आहे. त्यामुळे निश्चितच एक मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीने करण्याचा आपला कायमचा आग्रह असतो. बापूंचं व्यक्तिमत्वाला इतके वेगवेगळे पैलू आहेत की शिक्षणामध्ये काम करत असताना, समाज क्षेत्रामध्ये, राजकारणामध्ये काम करत असतानाच म्हणजे जंगलातल्या वाघांची सुद्धा संख्या वाचवायची यापर्यंत मी कुठलाही राजकीय नेता काम करताना पाहिला नाही. मला एक दिवस ते कुठेतरी इंदोरच्या पुढे भेटले, म्हणलं कुठं चालले? ते मध्य प्रदेशमध्ये चालले होते. का तर तिकडचे वाघांचं संशोधन, सेव्ह टायगर नावाची मुवमेंटमध्ये ते देखील काम करतात. असं अष्टपैलू व्यक्तिमत्व जे आहे ते प्रसाद बापूंचं आहे. या तालुक्याला, या जिल्ह्याला आणि या राज्याला हिरे परिवाराने कायमच एक मार्गदर्शकाची भूमिका पार पडलेली आहे. अनेक मोठे कामं या परिवाराच्या माध्यमातून झालेले आहे आणि तो विचार आणि वारसा पुढे घेऊन चालण्याचं काम बापू निश्चितपणाने करतायत. राजकारणामध्ये जरी त्यांना अजूनपर्यंत जसं अपेक्षित पाहिजे तसं मिळालं नसलं तरी आयुष्यामध्ये आणि आजच्या राजकारणात आपण जे राजकारणी आजूबाजूला पाहतो की त्या राजकारण्यांची घृणा यावी अशी परिस्थिती आहे. निदान आपल्या अंगावर डाग नाही हेच फार मोठं यश बापू मला असं वाटतं की तुमच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये आहे. नाही तर अनेक आमदार पाहतो, अनेक खासदार पाहतो, अनेक मंत्री पाहतो, समाजामध्ये फिरू शकत नाही अशी परिस्थिती त्यांची आहे. अशा परिस्थितीमध्ये तुमचं चारित्र्य हेच तुमचं मेडल आहे आणि ते तुम्ही गौरव गौरवाने घेऊन फिरता, हे मला असं वाटतं की फार मोठी गोष्ट आहे. आज मराठी भाषाचा गौरव दिवस आहे.
आणि आज कवी कुसुमाग्रजांचा जन्मदिवस म्हणून आपण हा दिवस साजरा करतो. मला आनंद या गोष्टीचा आहे की मी विधान परिषदेवर निवडून आल्यापासून मला या मराठी भाषेची सेवा करण्याची संधी मिळाली. नाशिक शहरामध्ये असलेलं कुसुमाग्रजांचं जे घर आहे त्या घराला सगळ्यात पहिला जर निधी कोणी दिला असेल तो मी दिला. पन्नास लाख रुपयाचा निधी देऊन त्या घराला पूर्ण नवीन स्वरूपामध्ये संग्रहालय करण्याचं काम माझ्या पहिल्या निधीचं पत्र जे आहे ते मी कुसुमाग्रजांच्या त्या स्मारकासाठी दिलं. एवढंच करून नाही थांबलो, तर मला सुरेश भटेवरा साहेबांनी एक जबाबदारी टाकली की स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी जवाहरलाल नेहरू विद्यापीठ जे दिल्लीमध्ये आहे, ज्याला आपण जे एन यू म्हणतो, त्या जे एन यू विद्यापीठामध्ये मराठी भाषेचं अध्यासन केंद्र आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने एक मराठ्यांचा इतिहासाचं केंद्र झालं पाहिजे असं स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांची इच्छा होती. दोन हजार सात आठ साली त्यांनी त्यासाठी एक कोटी रुपयाचा निधी दिला होता. मात्र दोन हजार चोवीस आलं तरी त्याच्यामध्ये फार काही झालं नव्हतं. तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठी लागून दहा कोटी रुपयाचा निधी आम्ही त्यासाठी दिला आणि आजच त्याचं उद्घाटन त्या ठिकाणी जे एन यूमध्ये होतंय. आणि आता देशातील आणि विदेशातील मुलं आणि मुली जे आहेत ते जे एन यूमध्ये जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये मराठी भाषेचा अभ्यास करतील. हा देखील या कामात देखील माझा हातभार लागला, याचा मला विशेष अभिमान आहे. मराठी भाषा ही आपली बोली भाषा आहे. आता राजूभाऊंनी सांगितलं त्या पद्धतीने मराठी भाषेला अभिजात दर्जा, अभिजात भाषेचा दर्जा मिळणं म्हणजे फक्त मराठी भाषेचा तो दर्जा नाही, तर तो अहिराणीचा पण दर्जा आहे, तो कोकणी भाषेला सुद्धा मिळालेला दर्जा आहे, तो वराडी भाषेला सुद्धा मिळालेला दर्जा आहे, तो अगदी आमच्या नगरी भाषेला मिळालेला सुद्धा दर्जा आहे. आणि आपलं तर वैशिष्ट्य असं आहे की तोंड उघडलं तर आपण पत्ता सांगू शकतो, अशी आपली मराठी आहे. माणूस कुठूनही आणला आणि सोडला, आपण आता जातो कुठेतरी महाराष्ट्राच्या बाहेर जाताना आपल्या कानावर मराठी जर एखाद्याची पडली तर आपण त्याला पै-, भाषेवरून पहिला प्रश्न विचारतो, कुठले आहेत पाहुणे तुम्ही, कोल्हापूरचे आहेत का, जळगावचे आहेत का, कोकणातले आहेत का, की पुण्यातले आहेत? तुमच्या भाषेमध्ये प्राण भैया, की पुण्यातले आहेत? पुण्यातला माणूस जगात कुठे ओळखून येतो, तसा खानदेशातला माणूस सुद्धा जगात कुठेही ओळखून येतो, अशी खानदेशाची ओळख आहे. आणि म्हणून या भाषेचा गौरव आहे आणि बापूंच्या मनाचा मोठेपणा आहे की वाढदिवसाचा कार्यक्रम करत असताना जर आज मराठी भाषा गौरव दिन आहे तर तोही त्याच ताकदीने साजरा झाला पाहिजे, म्हणून त्यांनीही त्याचा कार्यक्रम आयोजित केला. खरं तर मी पुन्हा एकदा बापूंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर मराठी भाषेचं प्रगती अशीच होत राहो.
इंग्लिश भाषा महत्त्वाची आहे, इंग्लिश आपल्याला आलीच पाहिजे, इंग्लिशशिवाय जग चालू शकत नाही. इंग्लिशमध्ये मागं पडल्यामुळे मराठी भाषा, मराठी माणसाची प्रगती खुंटलेली आहे. हे सगळे खरं असलं तरी एका पातळीवर इंग्लिश गेल्यानंतर लक्षात येतं की आता मराठी मात्र आलीच पाहिजे. आणि म्हणून मराठी भाषेचं महत्त्व आणि मराठी भाषेची ताकद ही अशाच पद्धतीने चालू राहणं मला असं वाटतं की गरजेचं आहे. आजच्या या निमित्ताने मराठी भाषेच्या साहित्यासाठी, मराठी भाषेच्या कलेसाठी, मराठी भाषेच्या वृद्धिंगासाठी, मराठी भाषा वाढवण्यासाठी, जिवंत ठेवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी म्हणून या महाराष्ट्रामध्ये आपलं योगदान दिलं त्या सगळ्यांना नमन करतो, त्यांना नमस्कार करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.